Maharashtra Navnirman सेनेच्या सौ निकिता रुपेश पाटील यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सावरसई येथील चाइल्ड हेवन शैक्षणिक वसतिगृहातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक व जीवनावश्यक वस्तूचे वाटप करून स्तुत्य उपक्रम राबविला आहे. मनसेचे युवा नेते रुपेशदादा पाटील यांच्या माध्यमातून दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये त्यांची पत्नी निकिता पाटील या देखील त्यांच्या पाठी खंबीरपणे उभ्या असतात. निकिता पाटील यांना समाजसेवेची आवड आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांनी गरीब व गरजू शैक्षणिक वसतिगृहात जाऊन तेथील मुलांना वही, पेन असे शैक्षणिक साहित्य आणि साबण, कोलगेट असे साहित्य वाटप करण्यात आले. तसेच त्यांना खाऊ देखील देण्यात आले. या लहान मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळाला. या आनंदाच्या क्षणी लहान मुलांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले. कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडला. शेवटी चाइल्ड हेवनचे प्रकाश पाटील सर यांनी आभार मानले. यानंतर हॉटेल साई सारा या ठिकाणी संध्याकाळी वाढदिवस साजरा केला. यावेळी राजकीय, सामाजिक अशा विविध स्तरातील मान्यवरांनी भेटून निकिता पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आणि सांगितलं की तुम्हाला वाढदिवसाला यायचं आहे, परंतु आपण पाहतोय खऱ्या अर्थाने आज रुपेशजी जे आहेत त्यांच्या पाठीमागे निकिताताईंची शक्ती उभी आहे. निकिताताईंनी त्यांना ज्या ज्या वेळेला ते कुठेतरी अडचणीत यायचं झालं त्या त्या वेळेला निकिताताईंनी त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग राजकीय क्षेत्र असू द्या, उद्योग क्षेत्र असू द्या, त्या क्षेत्रामध्ये त्यांच्या पाठीमागे राहून खरी ताकद ही त्यांची वाढवली आहे. खरं म्हटलं तर नारी शक्ती हीच खरी शक्ती आहे असं आज आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आपण पाहतोय की देशाच्या जडणघडणीमध्ये सुद्धा राष्ट्रपती असू द्या किंवा आपलं आरक्षणाचा मुद्दा असू द्या, 50% महिलांचं आरक्षण किंवा महिलांची संख्या या ठिकाणी पुरुषांपेक्षा जास्त आहे. आणि ताई, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे काम करताय. निश्चितपणे भविष्यामध्ये आपलं कणखर नेतृत्व आम्हाला कुठेतरी पाहायला मिळावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आपण वाढदिवसा दिनी आपल्याला उदंड आयुष्य लाभो, आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान आणि परमेश्वर आपल्याला सगळ्यांना सुखी ठेवो एवढेच या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च 2011 मध्ये केली. आपल्या जवळजवळ 30 वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुम ए आणि अरुम बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग 60 फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, PWD office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोडपैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत 2 ते 3 एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420056345 किंवा 9209366362. धन्यवाद.